नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं जे माझं टायटल आहे, अशी वाक्य जी की रोज एकमेकांसोबत तुम्ही बोलू शकता. पहा, मी याच्यामध्ये एक छोटीशी एक अं, हे घेतलेलं आहे, संभाषण घेतलेलं आहे, म्हणजे कॉन्व्हर्सेशन घेतलंय बिटवीन मदर अँड सन. म्हणजेच काय की त्या वाक्यरचना तुम्ही दररोज तुम्ही बोलू शकता तुमच्या घरातल्यांसोबत किंवा एकमेकांमध्ये किंवा फ्रेंड्समध्ये, जे जिथं तुम्हाला योग्य वाटत ते शब्द किंवा ती वाक्यरचना तुम्ही तिथं बोलू शकता. आणि तुम्ही ह्या संभाषणाचं म्हणजे ह्या कॉन्व्हर्सेशनचं तुम्ही मराठीमध्ये लिहून घ्या. बघा, पहिलं जे आहे वाक्यरचना मदर. बघा, ही सिच्युएशन किंवा हे कॉन्व्हर्सेशन आहे between mother and son. Mother म्हणजे आई आणि सन म्हणजे मुलगा. आता पहा, सन तुम्ही एस ओ एन हे म्हणजे मुलगा आणि हे सन म्हणजे काय? सूर्य. बघा, फरक आहे. तुम्हाला मी ह्या गोष्टी पण तुमच्या ह्याच्यातनं क्लिअर करून देणार आहे. हे सन म्हणजे काय? मुलगा. आणि हे सन म्हणजे सूर्य. लक्षात ठेवा, फक्त स्पेलिंग चेंज आहे, उच्चार एकच आहे. आता ह्याच्यामध्ये काय की मदर काय म्हणते की what did you get up so early today? आता ह्याच्यामध्ये तुमचं जे वर्ब आहे ते आहे get up. To get up म्हणजे काय? उठणे. कुठून उठणे? झोपेतनं उठणे, जागेवरनं उठणे नाही. ओके, गेट अप म्हणजे काय? उठा. झोपेतनं उठणे असं पण होतं आणि जागेवरनं उठणे असंही होतं. बघा, ज्या अर्थाने तुम्ही वापरणार तसं त्याचा अर्थ होतं. ओके, गेट अप म्हणजे तू, why did you get up so early today? So early म्हणजे काय? लवकर. टुडे म्हणजे काय? आज. तू आज का लवकर उठलास? म्हणजे इतर वेळेस काय की तू उशिरापर्यंत झोपत असेल. बघा, तो काय म्हणतो की son son says, I have an exam today, mother. म्हणजे आई, आज माझी काय आहे? परीक्षा आहे. बघा, ह्यालाच इंग्रजीमध्ये तुम्ही काय म्हणू शकता? I have an exam. म्हणजे त्याला तुम्हाला ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये जर बोलायचं असेल, today I want to give a exam, म्हणजे मला आज परीक्षा द्यायची आहे म्हणून मी आज लवकर उठलो. ओके, असं होईल. बघा, I have an exam mother, sorry, today mother, म्हणजे आई, आज माझी काय पेपर आहे. बघा, अन एक्झाम, एक्झाम म्हणजे काय? परीक्षा. ओके, त्यानंतर when will you go? म्हणजे व्हेनचा अर्थ काय? कधी. विल हे तुमचं सिम्पल फ्युचर टेन्समध्ये वापरलं जातं. यू म्हणजे तुम्ही, गो म्हणजे जाणे. म्हणजे when will you go म्हणजे तू कधी जाणार किंवा तुला कधी तू जाशील. बघा, मुलगा son says at nine o'clock, म्हणजे मी नऊ वाजता जाणार. त्याने एका काय केलं, एका वाक्यात काय बोललेले? At nine O clock. आता हे जर वाक्य तुम्हाला पूर्ण जर बोलायचं असेल हेच पाल, मग काय म्हणणार तुम्ही? I will go at nine o'clock. पण त्याने शॉर्टकटमध्ये काय यूज केले? At nine o'clock. What's there? परत सन काय म्हणतो? What's there for breakfast today? म्हणजे आज नाश्त्यामध्ये काय आहे?
काय नाश्त्यामध्ये काय आहे किंवा नाश्त्याला काय बनवलं आहे. पण त्यासाठी काय, what's there for breakfast today. आता हे व्हॉट्स मी शॉर्ट फॉर्म घेतले, हे ऍक्च्युली आहे तुमचं what is there. Okay, म्हणजेच काय, what is, what's म्हणजे काय, what is, what is there for breakfast today, आज नाश्त्याला काय आहे. ओके, आणि जर नाश्त्यामध्ये म्हणलं तर मग काय, what is there in breakfast today असं होईल. फक्त फॉरच्या ऐवजी तुम्हाला काय वापरायचंय, इन वापरायचंय. इथं कुठं, ह्याच्या ऐवजी इन, अर्थ चेंज होईल. ब्रेकफास्टला काय आहे आणि ब्रेकफास्टमध्ये काय आहे, ओके, फरक आहे. त्यानंतर बघा, mother says I will cook now, म्हणजे मी आता जेवण बनवेन, म्हणजे मी आता काहीतरी बनवेन तुझ्यासाठी. कुक म्हणजे काय, स्वयंपाक करणे. जेवणमध्ये म्हणजे तुम्ही जेवण वगैरे जे काय बनवणार त्यासाठी इंग्रजीसाठी शब्द आहे इंग्रजीमध्ये कुक. ओके, नाव म्हणजे आता, मी आता बनवेन. काय, tell me what you what you would like, मला सांग तुला काय आवडेल खायला. म्हणजे ह्याच्या पुढे तुम्ही वाक्यरचना पण वाढवू शकता, जसे की बघा, tell me what you would like to eat, म्हणजे तुला काय खायला आवडेल हे मला सांग. बघा, टेल मी म्हणजे मला सांग, व्हॉटचा अर्थ काय, you would like to किंवा you would like म्हणजे तुला काय घ्यायला आवडेल ते मला सांग. त्यानंतर सन काय म्हणतो बघा, son says anything which can be prepared fast. बघा, आपण म्हणतो ना की अरे लवकर बनव, जे काय बनवता येईल ते लवकर बनवा, जे काय असेल किंवा जे काही असेल ते लवकर बनवा, म्हणजेच एनिथिंग काही, which can be prepared fast म्हणजे जे की तुम्ही लवकर बनवू शकता. बघा आता इथं एनिथिंग, आता हे जे विच वापरलेलं आहे हे तुम्ही नाश्त्यासाठी वापरलेलं आहे, म्हणजे एनिथिंग which, इथं विच हे क्वेश्चन म्हणून नाही वापरलं, इथं विचचा अर्थ आहे जसे की आपण मराठीमध्ये म्हणतो ना जे की, ठीक आहे, ज्यांनी की, ठीक आहे, जे हा जो शब्द आहे मराठीतला त्यासाठी इथं हे विच वापरलेलं, हे क्वेश्चन नाहीये. बघा, anything which can be prepared fast म्हणजे काही बनव जे की लवकर बनवू शकता. प्रिपेअर म्हणजे काय, तयार करू शकता. प्रिपेअर बघा लिहून देतो, लिहून घ्या. हे प्रिपेअर ह्याचा फर्स्ट फॉर्म आहे, त्याला ईडी लावलं तर सेकंड फॉर्म आणि परत थर्ड फॉर्मला ईडी लावायचं आणि हे फर्स्ट फॉर्म. प्रिपेअर म्हणजे काय, तयार करणे. त्यानंतर बघा, will parathas do. आता इथे थोडीशी गंमत आहे, पाहून घ्या. आता फक्त will do ह्याचा अर्थ काय, चालेल. ओके, आता will parathas do म्हणलं तर काय होईल, पराठे चालतील का? काय? पराठे चालतील का? किंवा याचं परत आहे दुसरं, will it do? हे चालेल का? बरोबर, क्वेश्चन आहे ना? काय क्वेश्चन? म्हणजे बघा, will do चा अर्थ लक्षात ठेवा, will do म्हणजे काय? चालेल. आणि विल आणि डू च्या मध्ये जर तुम्ही कुठलं ऑब्जेक्ट किंवा सब्जेक्ट काही घेतलं तर त्याचा अर्थ ते तुम्हाला काय वापरायचं पुढं. म्हणजे will parathas do, पराठे चालतील. Will it do, हे चालेल का? ओके, बघा, Son says no they cause constipations. म्हणजे काय की ते मला अपचन होतं. काय नको, त्याने मला काय होतं, मला अपचनाचा त्रास होतो. ओके, त्यानंतर पहा, Mother says the curd is also ready. म्हणजे दही देखील आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो दही दही सुद्धा तयार आहे. म्हणजेच असं काय म्हणायचं की तुम्हाला दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या शब्दांमध्ये की दही देखील आहे. ओके, त्यानंतर पहा, Son says no mother make some green vegetable. बघा, आपण हे वाक्यरचना आपण दररोज बोलतो मराठीमध्ये, पण इंग्रजीमध्ये कसं बोलणार त्यासाठी तुम्हाला एक मी थीम घेतली, मदर आणि सन यांच्या माध्यमातून मी तुम्हाला ह्या वाक्यरचना दिलेल्या आहेत. तुम्ही लिहून घ्या, ह्याच वाक्यरचना तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये बोला, कारण की यातली एकही वाक्यरचना ही आउट ऑफ the box नाही, तुमच्या रोजच्या वापरातली आहे. जसं की बघा, नो मदर, नाही आई, मेक सम. आता मेक म्हणजे काय? बनव. सॉरी, मेक म्हणजे काय? बनवणे. याचं सेकंड फॉर्म मेड आणि थर्ड फॉर्म पण मेड. मेक म्हणजे काय? बनवणे. मेक सम, सम म्हणजे काय? काही. ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजे काही हिरवं, म्हणजे आपण म्हणतो ना की काही भाजी बनव, कुठली हिरवी भाजी बनव. म्हणजे आता ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणलं तर काय की पालक, जे काय तुमचे हिरव्या पालेभाज्या असतील त्यांना ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणतात. Okay, Mother says now you suggest. आई म्हणते तू सजेस्ट कर. बघा, आपण म्हणतो ना की बाबा तू मला एखादा सल्ला सांग किंवा तू माझ्यासाठी एक काहीतरी सांग मला. मग त्यावेळेस तुम्ही असं म्हणू शकता you suggest me, तू मला काहीतरी सांग. Okay, you suggest me something. Sorry, आता इथं काय, नाव you suggest, आता तू मला सांग किंवा तू मला सुचव. ओके, त्यानंतर काय, Son says spinach with potatoes, म्हणजेच पालक आणि बटाट्याची भाजी बनव. आता पालक काय तुमची हिरवी असते म्हणून green vegetables. Okay, spinach with potatoes म्हणजे पालक आणि बटाट्याची भाजी बनव. नंतर फाईन, एनिथिंग एल्स, कोण म्हणते? Mother says.
काय? फाईन, ठीक आहे. अजून काय ह- हवं आहे का? अजून आणखी हवं आहे का? असं त्यावेळेस असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? फाईन, एनिथिंग एल्स, अजून दुसरं काही हवं आहे का? असं ज्यावेळेस तुम्हाला वाक्यरचना म्हणायची त्यावेळेस तुम्ही ही वाक्यरचना तिथं बोलू शकता. पहा, ह्याच्यातनं तुमचे बऱ्यापैकी शब्द, वाक्यरचना क्लिअर झालेले आहेत आणि ह्या वाक्यरचना तुम्ही थोडंसं अं, ह्याच्यावर सराव करा. वाटलं तर तुम्ही हे लेक्चर रिपीट करून पहा, जोपर्यंत तुमच्या लक्षात येत नाही तोपर्यंत. पहा, अं, तुम्हाला काय शंका असतील, it means if you have any doubt, so please comment me in the comment box, and if you are new on the channel, so please subscribe my channel. पहा, पुढील सेशनमध्ये आपण असंच एक संभाषण घेऊ आणि तोपर्यंत टिल the time, Jai Hind, Jai Maharashtra.